माणगाव येथील सामाजिक, शैक्षणिक, राजकीय आणि सांस्कृतिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणारे माणगाव शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सभापती ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांच्या सोमवार दिनांक 7 जुलै रोजी झालेल्या षष्टीपूर्ती वाढदिवसानिमित्त विविध प्रकारच्या सामाजिक उपक्रमांनी साजरा आयोजन करण्यात आला. या सर्व कार्यक्रमांना माजी आमदार अनिकेत तटकरे, विविध पक्षांचे पदाधिकारी, व्यापारी, डॉक्टर, वकील, शेतकरी, नागरिक शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते, अशी माहिती अशोकदादा साबळे स्मृती प्रतिष्ठानाचे अध्यक्ष नितीन बामगोडे आणि संस्थेचे स्कूल कमिटी चेअरमॅन नरेंद्र गायकवाड यांनी दिली. त्यानंतर ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांचा नागरिक, व्यापारिक नेते, विविध पक्षांचे पदाधिकारी, विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी, कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत भव्य सत्कार करण्यात आला. या सर्व सामाजिक उपक्रमांना आणि ॲडव्होकेट राजीवजी साबळे यांच्या वाढदिवसाच्या मुख्य कार्यक्रम अशोकदादा साबळे विधी महाविद्यालय येथे संपन्न झाला. धन्यवाद.